तर मंडळी इथे बघा, हा एवढा जो भाग दिस दिसतोय तो पूर्ण चोंडा खाली पडला, म्हणजे पावसामुळे खाली पडला आहे आणि कुसलाय पूर्ण तो भात आता. तर नमस्कार मंडळी, मी प्रथमेश पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी शुभ सकाळ. वाड्याकडे चाललोय मी आणि हे बघा मंडळी, सतत पाऊस पडतोय दिवसभर, म्हणजे सकाळपासून चालू केल्यानंतर अजून पाऊसच पडतोय, चालू आहे. आठवडाभर आठवडा झाला असेल, आठवडा झाला असेल अजून पाऊस पडतोय. लोकांचे अजून भात कापायचे राहिलेत, आमचं पण आहे. सर्व भात भिजवून टाकला नाही पावसात. भात आता भिजून जे खाली शेतात पडला आहे आणि त्याला कोंब आलेत. म्हणजे म्हणजे हातात तोंडाशी आलेला घास सुद्धा खाऊन देत नाही तो पाऊस. तर मंडळी सतत म्हणजे आठवडा झाला असेल पाऊस पडतोय आणि बघा भात सुद्धा कापून देत नाही आणि घरी सुद्धा आणून देत नाही. एवढं बिकट परिस्थिती झाली. म्हणजे शेतावर भात तसाच आहे, भिजतोय आणि भिजून पूर्ण त्याला तर कोंब यायला लागलेत. एवढी बिकट परिस्थिती झाली. तर आता काय करायचं, आणि हा पाऊस थांबायचं नाव पण घेत नाही. तर खूप नुकसान करून टाकलं नाही भात भाताचं, शेतकऱ्याचं खूप नुकसान केलं नाही पावसानं. अक्षरशः तुम्ही व्हिडिओ बघतच असाल की भात कसा भिजतोय शेतात आणि शेतकरीसुद्धा रडतोय. पण आपला कोकणातला शेतकरी किती प्रॉब्लेम आले तरी तो कधी खचणारा नाही. तो भक्कमपणे म्हणजे ताट पुन्हा उभा राहतो, असा आपला कोकणातला शेतकरी आहे आणि त्या परिस्थितीशी दोन हात करतो. तर हे बघा वाड्याकडे आलो आणि इकडचा तर भात कापून झाला आहे आपला, पण अजून एक शेत आहे तिकडे आहेत पाच सहा चोंडे कापायचे, तर तिकडचा भिजवून टाकला ना भात. हे बघा ही उडवी टाकलेली आहे, मग आता काय. हे बघा पाणी तुम्हाला शेतात भरलं आता. हे बघा आतमध्ये ठेवून सुद्धा उंबारला आहे भात, एवढं बेकार झालंय. Sheti करणे एवढं सोपं नाही.
आमचंच नाही, बऱ्याच जणांचं तसंच झालं. म्हणजे भाताची खूप नुकसानी करून टाकलं नाही पावसाने. आता तरी थांब बाबा. तर मंडळी ऑक्टोबर महिना चालू आहे तरी जून जुलैसारखा पाऊस पडतोय. हे बघा वातावरण बघा. तर इकडे पण बघा ही शेती म्हणजे भात कापायचा राहिला आहे. हे बघा भिजतोय. हा इथे काय खालती तर पूर्ण चोंडच आहेत. व इकडे वरती सुद्धा आहे. इकडे बघा तुम्हाला दाखवतो भात बघा कसं पडलाय तो, पूर्ण भात हा भिजलाय. पण नशीब हा म्हणजे उभा आहे म्हणून त्यामुळे जरा तेवढा ठीक तरी आहे. हा बघा, हा बघा पुन्हा रुजलाय भात, पूर्ण शेताची वाट लागली. आणि या शेताचं बघा कसं आलंय, हा बघा पूर्ण खाली पडलाय भात. म्हणजे यात पावसाने सुद्धा पावसाने सुद्धा या शेताची वाट लावली आणि डुकरांनी सुद्धा. तर रानडुकरं सुद्धा येतात. आणि हे बघा पूर्ण भात झोपून टाकलाय. आणि आता जेवढा भात पडला आहे तो पुन्हा रुजणार आहे पावसामुळे. ते म्हणजे त्याचं पूर्ण नुकसानच होणार आहे ते शेताचं. आणि इकडे बघू शकता तुम्ही, ते बघा अजून पण पाऊस पडतोय. म्हणजे शेती करणे पण सोपं नाही झालं आता. पूर्ण निसर्गावर अवलंबून असतो शेतकऱ्याचं. म्हणजे सर्वात जास्त रिस्क कोण घेत असेल तर तो शेतकरी घेत असतो, कारण त्याच्या हातात काहीच नसतो. पूर्ण निसर्गाच्या जोरावर तो शेती करतो. सर्व निसर्गाच्या हातात आहे, त्याला किती भेटेल त्या शेतीतून. ते जास्त पाऊस पडला तरी नुकसान, नाही पडला तरी नुकसान.
तर मंडळी, एवढं सगळं होऊनसुद्धा आपल्या कोकणातला शेतकरी कधी खचत नाही. तो किती प्रॉब्लेम आले ना तरी त्यांना सामोरे जातो, त्या परिस्थितीशी दोन हात करतो. तो कधी सुसाईड करायचा कधी प्रयत्न करत नाही. तर त्यामुळेच मला गर्वच नाही तर माज आहे त्या गोष्टीचा, माझा जन्म कोकणात झाला. तर मंडळी हे बघू शकता, हे बघा इकडे बघा भात सुकत टाकलेला आहे, तो सुद्धा भिजला आहे, म्हणजे कापून ठेवलेला होता सुकायला. म्हणजे पाऊस एवढा पडतोय की घरी नेऊन सुद्धा देत नाही. तर आता आपल्या शेतावर जातोय, इकडे चार पाच चोंडे आहेत आपले. हे बघा पूर्ण भात भिजलाय, पूर्ण भाताची वाट लागली. इकडे कापायचं सुद्धा राहिलंय. तर हे बघा कापून झालेला भात सुद्धा म्हणजे घरी घेऊन जाता येत नाही, कारण की सतत पाऊस पडतोय आणि घरी नेऊन तरी काय करणार, कुठे तो सुकवणार, कारण की हे डबल काम लागलंय. मग आता आता हे घरी नेलं तरी परत सुकवायला लागणार आहे आणि एवढा घरी भात सुकवणे शक्य नाही आहे. तर या निसर्गाच्या पुढे आपण काही करू शकत नाही. तरी गणपती बाप्पा एवढंच सांगेन, थांबवूया पाऊस, बस झाला आता. तर मंडळी घरी आलो आहे आता मी. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्राला टॅग करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.